नाही पुण्यश्लोक मातोश्री अहिल्या देवी होळकर आणि त्याचबरोबर महात्मा बसवेश्वर असतील जिवा महाले असतील शिवा असतील या माझ्या विचारपीठावरती जेवढ्या जेवढ्या मान्यवरांच्या प्रतिमा लावलेल्या असतील ला ला भगवान बाबा असतील बिंदेश्वरी प्रसाद मंडल ज्यांच्या नावानं तुम्हाला आम्हाला तुमच्या आमच्या सामाजिक न्यायाचे हक्क आणि अधिकार मिळाले विश्वनाथ प्रताप सिंग असतील दिबा पाटील असतील म्हणजे या विचारपीठावरती तुमच्या आमच्या बहुजनामध्ये जन्माला आलेल्या जेवढ्या जेवढ्या मान्यवरांच्या प्रतिमा लावलेत आणि तुमच्या आमच्यामध्ये जन्माला आलेल्या सगळ्या बहुजन प्रेरणा स्रोतांना मानाचा विनम्र असा अभिवादन करतो आणि सभेचा संकेत तोडून मी डायरेक्ट मुद्द्याला सुरुवात करतो इथं मान्यवर मंडळी बसलेली आहेत बंधूंनो या महाराष्ट्रामध्ये काही गोष्टी बोलाव्या लागतील हा लक्ष्मण हाके तुमच्या समोर उभा आहे मी तुम्हाला अगदी विचारानं जबाबदारीनं काही गोष्टी तुमच्या समोर मांडेन माझ्यावरती एक कायम आरोप केला गेला या महाराष्ट्रामध्ये जरांगी आणि त्याला सल्ला सल्ला देणाऱ्या सगळ्या मंडळींनी की हा भुजबळ साहेबांचा चेडाय भुजबळ साहेबांचा हा प्रस्तावित म्हणजे भुजबळ साहेब सपोर्ट करतात आणि हा जाऊन आंदोलनाला बसतो त्या माणसांना माझं आहे अरे माझं गाव सांगोला तालुक्यामध्ये जुनुनी जुजारपूर आहे आणि त्या वडी गोदरी अंतर सराटीच्या वेशीवरती नवना तबा आणि आम्ही तिथं उपोषणाला बसलो त्या दोन्ही गावामधलं अंतर भुजबळ साहेब तीनशे अडुसष्ट किलोमीटर आहे आणि भुजबळ साहेबांना माणूसच निवडायचा होता तर या महाराष्ट्रातल्या बारा करोड जनतेपैकी मीच कसा काय सापडलो या प्रश्नाचं उत्तर सुद्धा ते दे देऊ शकत नाही बाबांनो या महाराष्ट्रामधल्या ओबीसीचं विजयंतीचं जयंतीचं बी च आरक्षण आज चॅलेंज झालंय मुस्लिम समाजातल्या ओबीसीच आरक्षण जवळ जवळ गेलेलं आहे गेल्या तीन वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये पंचायत राज म्हणजे सरपंच पदापासून ते महापौर पदापर्यंत सभापती पदापर्यंत या महाराष्ट्रामधल्या छप्पन्न हजार जागा डावलल्या गेल्या आणि या लोकल बॉडीच्या पंचायत राजच्या निवडणुका होत नाहीत भुजबळ साहेब गेल्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये त्या कोर्टामध्ये नाही विनंती केली पाहिजे आमच्या ओबीसीच्या आरक्षणा संदर्भात ही सुनावणी झाली पाहिजे आणि आमच्या लोकांना रिझर्वेशन मिळालं पाहिजे या विचारपीठावरती मला काही जबाबदारीनं गोष्टी मांडायच्या या सांगली जिल्ह्यामधले पडळकर साहेब आप या सांगली जिल्ह्यामधल्या सांगली मिराज कुपवाड महानगरपालिकेच्या माजी महापौर संगीताताई खोट खोत आमचे आमचे मैनुद्दीन बागवान आमचे विष्णू माने या सांगली जिल्ह्यातल्या काही नेत्यांना निमंत्रण द्यायला गेले साहेब मी जबाबदारीने बोलतोय निमंत्रण द्यायला गेल्यानंतर विश्वजित कदम नावाच्या माणसानं या मंडळींचा पान उतारा केला तिथं काय म्हणले ते मी वास्तव तुमच्या समोर मानतोय कारण माझ्या ह्या झनला कळलं पाहिजे काय चाललंय नक्की या महाराष्ट्रामध्ये विश्वजित बाग विश्वजित कदम नावाचा माणूस अमित पारेकर नावाचा आमचा कार्यकर्ता त्यांचाच कार्यकर्ताय काँग्रेसचा तो समोर उभा होता ही मंडळी आमची सगळी त्यांना विनंती करायला गेली की या महाराष्ट्राचे विरोधी नेते विजय वडेट्टीवारांना तुम्ही तसा मेसेज द्यावा तर ते विश्वजित त्या अमित पारेकरांना नाव घेऊन बोलले काय रे अमित पारेकर तुझे सगळे ओबीसी ची लोक इथं आलेत हक्क आणि अधिकाराची भाषा बोलतायत आरक्षणाची भाषा बोलतायत तुला आरक्षण घेऊन राष्ट्रपती बनायच का काय बोलले बोलावं लागेल या लोकांना कळायला पाहिजे विश्वजित कदम म्हणाले तुला राष्ट्रपती व्हायचंय का भुजबळ साहेब ओबीसी आरक्षणाने पंचायत राजमध्ये तुम्हाला आम्हाला रिझर्वेशन दिलंय विधानसभेत नाही दिलं लोकसभेमध्ये नाही दिलं आरता मंडल आयोग इम्प्लिमेंटच झाला नाही आम्ही आमदारकीच तिकीट मागायला गेलो नव्हतो हो विश्वजित कर्मांना ताई बरोबर आहे का मी बोलतोय ते आमच्या विष्णू माने कुठे आहेत बरोबर आहे का बोलतोय ते तुम्ही आमदारकीच तिकीट मागायला गेला होता सांगलीमध्ये आठ जागा आहेत एक जागा कायद्याने रिझर्व आहे म्हणून एक जागा रिझर्वेशन मधून येते आणि एक जागा इथली सोडली तर सहाच्या सहा आमदार कोण आहेत आणि माझ्या सांगली जिल्ह्यातली जनता कोण आहे त्या प्रश्नाची उत्तर तुम्ही सगळ्या लोकांनी आम्हाला दिली पाहिजेत ओबीसीची बाजू मांडत असताना सगळ्यांच्या भावनांचा विचार केला गेला पाहिजे संविधानामध्ये सगळ्यांना गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट काय सांगतं आमचं संविधान संविधान आमचं गाव गावगाड्यामध्ये इथल्या व्यवस्थेमध्ये गेल्या हजारो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यांच्या बाबतीत दुय्यम वागणूक दिली गेली ज्यांना मानवतेची वागणूक नाकारली अशा लोकांना निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी प्रतिनिधित्व म्हणून रिझर्वेशन दिलंय आणि ही माणसं काय म्हणतात भुजबळ साहेबांनी खूप खाल्लंय गेली सत्तर वर्ष खाल्ले अरे जरांगे मंडल आयोग इम्प्लिमेंट कधी झाला एकोणीसशे चौऱ्याण्णव ला आणि हा काय म्हणतो सत्तर वर्ष आमचं तुम्ही खूप खाल्लंय याच्या परीकड्या जबाबदारीनं सांगेन या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये पडळेकर साहेब बावन्न टक्के नाही ओबीसी साठ टक्के ओबीसी आहे आयोगावर काम केलं वडेट्टीवार साहेबांनी भुजबळ साहेबांनी मला तिथं संधी दिली बावन्न टक्के ओबीसी नाही साठ टक्के या महाराष्ट्रामध्ये ओबीसी साठ टक्के होऊ दे आकाशवाई सेन्सर आमची तयारी आहे ताटा समुद्रापलीकडून आलेल्या इंग्रजांनी काष्टवाय सेंचास केला शेवटचा एकोणीशे एकतीस ला त्यावेळी बावन टक्के ओबीसी आणि दोन हजार चोवीस मध्ये कमी झाला चाळीस टक्केची सुक्रे समिती काय आहे बघा तुमची समिती लाज वाटते साळेत नाही सांगायला या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये एखाद्या जातीचं मागासले पण तपासायचं असेल तर बारा करोड जनतेचा सोशो इकॉनॉमिकल सर्वे करावा लागतो तुलनात्मक सर्वे करावा लागतो आणि मग कोण मागास अण्णा कोण पिछडलाय कोण शिक्षण प्रक्रियेच्या बाहेर आहे कुणाच कायद्याच्या सभागृहातलं प्रतिनिधित्व आहे याचा तुलनात्मक अभ्यास करावा लागतो आमच्या सुक्रे आयोगानं भुजबळ साहेब आमच्या सुप्रिया आयोगाने फक्त दोनच जातींचा सर्वे केला ओपन आणि मराठा दोघांचाच सर्वे केला बरोबर आहे का सदानी साहेब तुम्ही वकील आहात अरे तुलनात्मक अभ्यास व्हायला पाहिजे ना आणि तो सर्वे असा झाला आप्पा एका बाजूला प्रश्न पत्रिका दिली आणि दुसऱ्या बाजूला उत्तर पत्रिका दिली सोशल मीडियावर सांगितलं घर आहे का तर नाही म्हणून सांगा दारात गाडी ऐका नाही म्हणून सांगा घरात नोकरीला ऐका नाही म्हणून सांगा कॉलेजला गेला होता का तुम्ही सगळी मंडळी कॉलेजला अरे या जबाबदारीने बोलतोय आयोगावर काम केलंय मी त्या आयोगाच्या अध्यक्षाने मास्क कॉपी केली मास्क कॉपी या महाराष्ट्रात हे का बोलतोय तुमच्या समोर एका बाजूला प्रश्नपत्रिका दिली आणि दुसऱ्या बाजूला उत्तर पत्रिका दिली आणि दहा टक्क्याच्या आरक्षणाची शिफारस केली आमच्या भुजबळ साहेबांना त्या सभागृहात एक दिवसाच्या अधिवेशनात बोलू दिलं नाही फिल्ल्या लोकांनी मी जबाबदारीने बोलतोय साहेब ज्या माझ्या तरुणांना ह्या गोष्टी कळल्या पाहिजेत आणि मग ती जी माहिती गोळा केली ती खरी का खोटी ही कॉस व्हेरीफाय करण्यासाठी ना आयोगाकडे कुठली यंत्रणा होती ना राज्य सरकारकडे कुठली यंत्रणा होती माहिती भरली ती खरी का खोती भरली ती क्रॉस व्हेरीफाय कस करायचं मग या रिझर्वेशन दिलं पडळकर साहेब आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमची ठाम भूमिका असली पाहिजे आमच्या था, खुशबाय साहेब घेतात ठाम भूमिका आमचं काय म्हणणंय अरे तो आयोग काय म्हणतोय बघा सुप्रीम कोर्ट काय म्हणतोय बघा अरे आमच्या गावगाड्या मधल्या माळी साळी कोळी तेली धनगर सनगर वंजारी लोणारी परीत गुरव घरची नाभिक सुतार लोहार कुंभार तुफानी जाते जन्माला आमच्या मुस्लिम समाजामधले छप्पर बागबान कासार केली तांबोळी साहेब ही लोक जर मगात खाली असतील तर या महाराष्ट्रामध्ये पुढार नाही कोण या प्रश्नाचं उत्तर या महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांनी दिलं पाहिजे मागास शोधायचं ना तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये सत्य आणि वास्तवापासून दूर पडणारी या महाराष्ट्राच्या विधानसभेमधले सगळे आमदार आहेत या महाराष्ट्रामध्ये सगळे खासदार आहेत या सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे मनामध्ये ठाम विश्वास ठेवायचा मनामध्ये ठाम विश्वास ठेवायचा मनामध्ये ठाम विश्वास ठेवायचा काय विश्वास ठेवायचा आम्ही साठ टक्के आहोत किती टक्के आहोत आणि मग काही पक्षांना जर चिंता पडली असेल दुसऱ्या वर माणसं निवडून येत नाहीत तर त्या लोकांना सांगायचं दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आम्हाला किती देणार बंद सत्तावीस टक्के नाही पन्नास टक्के जागा आमच्या ओबीसीना मिळाल्या पाहिजे पन्नास टक्के आणि सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांना सांगा आमच्या हक्काविषयी अधिकाराविषयी तुम्ही कायद्याच्या सभागृहामध्ये किती बोलला आमच्या ओबीसीच आरक्षण चॅलेंज होत असताना मंत्रिमंडळामधल्याच भुजबळ साहेबांना टार्गेट केलं जात असताना तुम्ही काहीच बोलत नाही आम्हाला इग्नोर केलं आमच्या ओबीसीने ओबीसीच्या मताचा अधिकार काढून घेतला अरे आमच्या कुठेतरी आता खोदताई महापौर झाल्या होत्या कुठेतरी आमचे विष्णू माने नगरसेवक होत आहेत आपा हे जर आरक्षण गेलं तर तुमची माणसं राजकारणात दिसणार नाहीत कायद्याच्या सभागृहात दिसणार नाहीत निर्णय प्रक्रियेमध्ये दिसणार नाहीत तुम्ही जाती जातीमध्ये बसा भांड्यात अरे महात्मा फुले बनायचे तर सत्ते वाचून सकाळ कळा काय झाल्या अव कळा राजसत्ताने राजपाठ मागून मिळत असतो का पडळकर साहेब बसते तिथं मी सारखं नाव घेतोय त्यांचं राजसत्ताने राजपाठ मागून मिळत नसतो तर <प्राणा> तो नेहमी शिसकावून घ्यायची तयारी तुमच्या असली पाहिजे अरे तिकीट मागायला जायचं नाही माने साहेब मैन भगवान साहेब तिकीट नाही मागायला जायचं अरे त्यांच्या मनामध्ये घरके भरली पाहिजे या लोकांना तुम्हाला आम्हाला तिकीट द्यायचंय या लोकांना सुद्धा विचारात घ्यायचंय आणखीन एका प्रश्नाचा उल्लेख करतोय बुजबा साहेब चरांगे पाटील काय म्हणले या भुजबळांनी सगळं खाल्ले सांगतो उत्तर देतो त्या मुख्यमंत्र्यांच्या सल्लागारांना इथं पाठवा अटॉर्नी जनरलला पाठवा सचिवाला माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या समतेच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये साठ टक्के ओबीसीना किती टक्के बजेट मिळायला पाहिजे तुम्ही हात वर करून सांगा साठ टक्के लोकांना किती टक्के बजेट मिळालं पाहिजे ऐकायला आलं नाही आता मी पुढचं बोलू का साठ टक्के लोकांना अरे पन्नास टक्के नाही बरं पन्नास जाऊ द्या चाळीस टक्के नाही बरं पंचवीस नाही दहा टक्के अरे दहा टक्के तर मिळायला पाहिजे की नाही नाही बरं सगळं जाऊ द्या पाच टक्के नाही सात टक्के ओबीसी विजयी एसबीसी मुस्लिम समाजातला क्राऊड या लोकांना लाज वाटते तुमच्या समोर सांगायला झिरो पॉईंट चार टक्के झिरो पॉईंट सहा टक्के आणि भुजबळ साहेब आताच बजेट बघा एक टक्क्यावर गेलंय एक टक्का सात टक्के ओबीसीच्या सामाजिक न्याय हक्काच्या योजनासाठी या पुढे शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये एक टक्का बजेट अधिक आहे अरे तरांगे खुलखुळ कारखाने बंद पडले ना यांचे कारखाने अरे पंधराशे कोटी बाराशे कोटी आमचं ते मोहिते पाटील सव्वाशे कोटी भुजबळ साहेब निवडणुकीच्या अगोदर एक दिवस प्रवेश केला तिकीट घेतलं निवडून आलं बोलावं लागेल साहेब काय करणार आम्ही पोरट ठोर हो आहे जनतेतल्या माणसांचा तर आम्हाला आमचं आम्ही पब्लिक मध्ये करतोय दोन पाच मिनिटात मी कन्क्ल्यूड करेल अरे पंधराशे कोटी रुपये बजेट दिलं जात कारखाना बंद पडला की दिला पाहिजे ना या देशामध्ये आर्थिक तरतुदी अनेक झाल्या आर्थिक विकासाच्या घोषणा अनेक झाल्या लाखो करोडांची उड्डाणं झाली समृद्धी महामार्ग झाला पाहिजे ना कोस्टल रोड झाला पाहिजे ना मुंबईमध्ये उड्डाणपूल झाला पाहिजे ना पुण्यामध्ये मेट्रो झाली पाहिजे ना पण त्याच मेट्रोच्या उड्डाण पुलाखाली माझ्या विजयातली अ ब प्रवर्गातली माणसं जमिनीशी समांतर पालक करून त्या पालामध्ये माझा नाथपी डोरी गोसावी माझा बेरड बेड रामोशी गावगाड्यामधला माझा मसन जोगी हो इथं माने साहेब गायकवाड साहेब बसलेले लक्ष्मण गायकवाड साहेब अरे या माणसांना ना स्वच्छता ग्रह आहे ना त्यांची बाळे चौथी पाचवीच्या पुढे शिकतात जरांगे म्हणतो आम्ही वीस अकरावर दोन एकरावर आलो आम्ही चाळीस अरे ज्या माणसांच्या नावावरती या फुले शाहू आंबेडकरांच्या गुंड्याची जमीन नाही त्याला घर नाही माझ्या फसेपर्यला आजही माझ्या या समाज व्यवस्थेमध्ये राहायला घर नाही अरे त्यांची लेकरं शिकणार कधी कुठल्या सामाजिक न्यायाचं धोरण बोलताय मुख्यमंत्री साहेब शरद पवार साहेब अरे तुम्ही पुरोगामी नेते म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो आमच्या भटक्याविषयी बोला आमच्या ओबीसीवर बोला अरे हे सामाजिक न्यायाचं आरक्षण आहे म्हणून सांगा अरे यांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे म्हणून सांगा आम्ही आमदार की मागितली नाही बरं दिलं तुम्ही आम्हाला आरक्षण त्यांना कुणी सांगितलं ओबीसीचं आरक्षण मिळालं म्हणजे यांच्या घरावर डायरेक्ट सोन्याची कौल येणार आहे अरे आमच्या ओबीसीचे पाच पन्नास कारखाने पाहिजेत ना आमच्या ओबीसीच्या काही शिक्षण संस्था पाहिजेत ना आमच्या ओबीसी ने आरक्षण मिळालं म्हणून आम्ही कुठले कारखाने आम्ही कुठले तुमच्या खासदारच्या आमदारच्या ताज्यात नायर्या घेतल्या दादा हो। अरे त्या आमच्या बीड जिल्ह्यामध्ये पंकजाताई उभ्या राहिल्या हा जरांगे काय म्हणतो माझं आणि वंजराचं भांडण नाही आमचं आणि धनगराचं भांडण नाही फक्त येवल्यावाल्याचं माझं भांडण आहे आणि ओबीसी भाऊ भाऊ अप्पा अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला काय का आता साहेब संविधानाची भाषा बोलून कळ ना कुणाला हे बी एन काय साहेब बोलता नाही का धनगर समाजाला मी एस टीचं आरक्षण मिळवून देतो आणि ते भुजबळ साहेब एस वरच बोलत नाही अप्पा तुम्ही कपाळमोक्ष करून घेतला ना सांगलीच्या कलेक्टर ऑफिसवर घेतला की नाही या महाराष्ट्राला लग कळला का अरे एक माणूस उच्च शिक्षित माणूस मंत्री पदावरचा माणूस धनगर समाजासाठी आयुष्य वेचणारा माणूस आमचे स्वर्गीय शिवाजीराव बापू शेडगे अरे आमच्या चार पिढ्या गे, पिढ्या गेल्या ना एच्या आरक्षणासाठी तरुणांना माझी नाही तरुणांना आपल्या ताटातलं आरक्षण वाचवण्यासाठी तुम्हाला मला पुढं आलं पाहिजे हा तरंग्या काही सांगाल तुम्हाला अजून एक सांगतो विश्वास दोन मिनटं घेतो तुमची परवानगी घेऊन तु काय म्हंटला तुम्हाला सांगतो हा माणूस म्हटला दलित बांधव आता आमच्या बाजून आहे काय म्हटला दलित बांधव आमच्या बाजून आहे दलित बांधवांना आमची कळकळीची विनंती आहे तुम्ही आंबेडकरी आंबेडकरांच्या विचाराच्या पायी का आहात तुम्ही आरक्षणाची मुहूर्त या देशात रोवली तिथं संरक्षण केलंय कालच्या लोकसभेला तरी काय करायचं ते केलं पण मी तुम्हाला सांगेल या महाराष्ट्रामध्ये छप्पन्न मोर्चे निघाले खर साहेब आहेत काय छप्पन्न मोर्चे निघाल्यानंतर त्या छप्पन मध्ये मागणी होती अट्रॉसिटी कायदा रद्द झाला पाहिजे होती काय नव्हती तुम्ही हात वर करून सांगा अट्रॉसिटी कायदा आपण ज्या लोकांच्या बाबतीमध्ये सोशल डिस्क्रिमिनेशन झालं त्यांना मा गावात माणूस म्हणून जगू दिलं नाही ह्या लोकांचं संरक्षण देण्यासाठी अट्रॉसी कायदा या महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदार खासदारांना सांगायचं आहे अरे आमची ओबीसीची सगळी मंडळी इथं बसले आम्ही दलित बांधवांच्या त्या अट्रॉशी कायद्याला कधीही विरोध केला नाही आमच्या कुठल्याही नेत्यानं कधीही विरोध केला नाही हा दुसरा प्रश्न आणि आता मी निर्षेत आम्ही सांगलीत उभाय आहे भुजबळ साहेब एकच मुद्दा आणि असं भाषण थांबवतो मी सांगली आणि मिरचे तो आहे आणि माझा मुस्लिम बांधव इथं बहुसंख्येनं उपस्थित आहे पडळकर साहेब आणि आम्ही एका चळवळीतले कार्यकर्ते होतो आम्ही दोघ एका गाडीमधून चाललो होतो सांगली मिरच्यामध्ये दंगल उसळली होती आम्हाला फोन आला पडळकर साहेब आढळत आहे का बघा तुम्हाला पडळकर साहेब हातेश्वर तुम्ही सांगलीत आलं पाहिजे आणि तुम्ही पत्रक काढलं पाहिजे आणि तुम्ही भाजू घेतली पाहिजे बुजबळ साहेब गावगाड्यामध्ये ज्या सांगोला तालुक्यामध्ये राहतो त्या माझ्या गावामधला मुस्लिम बांधव कासार आहे माझा मुस्लिम बांधव मुलानी आहे अरे त्यांच्या अंगामध्ये आमची देवी येते कपाळ भरून बांधायला ते लावतात गावामधला कासार समाजाचा माणूस अरे आपल्या माता भगिनी त्याच्या हातामध्ये हात देतात आपल्याला त्या बांगड्या घालतात आपल्या माता भगिनीना बांगड्या घेतात का नाही त्या कासाराने कधी तुमच्या माता भगिनीकडे वाकडी नजर करून बघितली का या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल ओबीसी काहीतरी ओबीसीची वेगळी ओळख आहे ना एन टी वेगळी ओळख आहे ना एस सी शेड्यूल कास्ट एस टी शेड्यूल ट्रायब विजयी जरांगे आणि मुख्यमंत्री महोदय आणि शरदचंद्रजी पवार साहेब आणि सर्व पक्षांचे नेते तुम्ही विजय टी मध्ये बसता का तुम्ही विजयंती प्रवर्गात बसता तुम्ही ओबीसी मध्ये बसता का तुम्ही आमच्या बोलत्यामध्ये बसता हो सामाजिक प्रतिनिधित्वाचा हा कायदा आहे रिझर्वेशन आहे तुम्हाला सांगितलं कुणी गरीब घ्यावची योजना म्हणून त्यामुळं तुम्ही आम्ही सुद्धा आमचे भुजबळ साहेब गेल्या सहा सात महिन्यापासून भुजबळ साहेब सावित्रीमाई मुलींना शिकवायला जायची त्या पुणे पुण्यामधून अण्णा त्या सावित्रीमाईंच्या पिशवीमध्ये दुसरी एक साडी असायची त्या सावित्रीमाई त्या रस्त्याने चालल्या ती शेणगोळ्यात फेकले जायचे ती साडी घाण व्हायची आणि त्या माई त्या शाळेत गेल्या की ती साडी बदलायच्या आणि मग त्या मुलींना शिकवायच्या बुजपूर साहेब अजिबात असल्या फालतू लोकांच्या शिव्यांना दिव्यांना घाबरायचं नाही अरे सावित्री माईंना सोडलं नाही या लोकांनी आप तुम्ही आणि तर माणसं आहोत अण्णा ही लढाई तुम्हाला मला लढावी लागेल आत्ता तुम्हाला आम्हाला लढाई लढावी लागेल सगळी मान्यवर मंडळी आहेत तुम्हाला आम्हाला पुढं जावं लागेल आणि ओबीसी सारा एक बनून पुढं जावं लागेल खूप काही गोष्टी बोलता येण्यासारख्या आहेत लक्ष्मण हाके जर भुजबळ साहेबांचा समर्थक असेल तर दर झरांगे दर पाटील आपण कुणाचे समर्थक आहात मी नाही बोलत या महाराष्ट्रातली जनता बोलते साहेब हे माणूस म्हणलं आम्ही आणि धनगर भाऊ भाऊ काय म्हणलं आम्ही आणि धनगर भाऊ भाऊ परभणीत गेलं आणि रात्र दिवस सभा घेतल्या आणि महादेव जानकराला पराभूत केला हे बेन पुन्हा काय म्हणलं माहितीये का आम्ही आणि वंजारी भाऊ भाऊ आणि त्या पंकजाताईंचा आमचा पराभव केला बरं ठीक आहे पंकजाताईंचा पण पराभव झाला आणि ह्याची लाईन काय होती माहितीये का महाविकास आघाडी बोलावं लागेल बोलावं लागेल महाविकास आघाडीची माणसं निवडून द्यायची आता पुढचं ऐका पुढचं छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद आमच्या चंद्रकांत खै खैरे ना का पाडलं त्याचं उत्तरच मिळालं नाही ना महाविकास आघाडीचे उमेदवार होते ना म्हणजे या दरांगेची लढाई शोषितांची नाही या दरंग्याची लढाई गरजवंतची नाही या दरंग्याची लढाई वर्चस्व वादाची आहे परत एकदा जबाबदारीनं सांगतो साहेब छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर बसतो हा माणूस सदतीस मिनिटाच्या भाषणामध्ये चाळीस वेळा म्हणलं आम्ही छत्रियो मराठे आमच्या तलवारी आम्ही शण्णु कुळी मराठे म्हणजे आमच्या ओबीसीच्या तरुणांच्या माता भगिनीच्या मनामध्ये तुम्ही न्यूनगंडाची भाषा निर्माण करताय आम्ही ओबीसी म्हणजे आम्ही अपराधी आहोत आम्ही आम्ही सारी कोणी म्हणजे आम्हाला बाबासाहेबांनी ओबीसी प्रवर्गामध्ये रिझर्वेशन दिलं म्हणजे आम्ही अपराधी या माणसाला थांबावं लागेल या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना अरे मी कार्यकर्ता आहे मी फाटक आहे मला मान्य आहे मी आमदार खासदार नाही एका पोरग आहे पण बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची भाषा सा बोलतोय साहेब आणि साहेबांनी राज्य मागासवर्ग आयोगावर मला काम करायची संधी दिली अरे झोपा काढला नाहीत मी मी महाराष्ट्रातल्या सगळ्या आयोगांचा अभ्यास केला बाबासाहेबांच्या संविधानाचा अभ्यास केला त्या वडिगोदुरी मध्ये गेलो ना साहेब अरे मला एवढ्या लोकांनी भीती घातली पडवकर साहेब मी आध्या दिवशी पोस्ट केली होती फेसबुकला आणि टीव्ही ला बातम्या सुरू झाल्या माणसं म्हणली तू वाघाच्या आता तुझी गाडी फोडते आता तुझी गाडी काय त्या वडिगोद्री बघा वडीगोद्रीचे आमचे तिथले निमंत्रक इथं बैलांता त्या ठक्के आहेत अनुज चेपटे आहेत आमचे सचिन डोईफुडे आहेत आमचे दिपतराव बोराडे आहेत आमचे वारमारे आबा माझ्या बरोबर उपोषण करणारी मंडळी आहेत अरे या माणसाने सांगितलं सर तुम्ही या आणि गुलबळ साहेब आम्हाला आंतरवाली सरातीत बसायचं होता पण आम्ही एसपीला मान दिला हो आम्ही कायदा पाळणारी माणसं उद्या आम्हाला आत टाकलं तर आम्हाला सोडून कोण आम्ही शोचित आम्ही वंचित बोलतो दो दो दोनच मिनिटात कमी करतो तर काय मला भीती घातली परत एकदा सांगतो आणि जरा परत कधीतरी बोलू टीव्हीवर बोलतोय कुठेही लय बोलतोय लय लय सांगतो टीव्ही वाल्याने तरी परेशान केलंय पण बिचारे आपली बाजू मांडतायत महाराष्ट्रासमोर साहेब त्या अंतरवली सराजेमध्ये गेलो वाघ आहे वाघ आहे हा वाघ आहे तिथं गेलो आमच्या बळीराम खात्याला आणि त्यांच्या मित्रांना बरोबर घेतलं तिथं गेलो आता म्हणलं माझी गाडी पडतय आता मला खात आता लक्ष्मण हाके काय तिथं पोचत नाही रमेश भाऊ आता काय हाकेसरच खरं नाही त्या बार्शीमध्ये मध्ये कुर्डुवाडीची पोलिसाची गाडी बार्शीची पोलिसाची गाडी सांगल्याची पोलिसांची गाडी आण तुम्हाला माहितीये सर घटनाक्रम गुजबळ साहेब मला आठ वाजता पाचशे साडेचार वाजता सोडलं मग त्या वडिगोद्री गावामध्ये गेलो वाघाची एवढी भीती मला वाटत होती ढाकधुक ढाकधूक ढाकधुप करत गेलो तरी पण गेलो उपोषणाला सुरुवात केली एका मंदिरामध्ये बसलो पत्र्याच्या शेडमध्ये बसलो सुरू केलं उपोषण अरे कसला वाघ आणि कसलं काय थांबा कसला वाघ आणि कसलो पाय अरे मांजार निघालो मांजार <ख़ागा> लक्ष्मण हा कुठल्या आमदाराच्या खासदाराच्या कुठल्या टोप्याच्या आणि फोप्याच्या पैशावर काम नाही करत भुजबळ साहेब माझ्या आई बाबाची शपथ घेऊन सांगतो तुम्ही कधी मला मदत केली असेल तर कधीही कुठेही सांगा अण्णा पुरेशाहू आंबेडकरांचं पालू राज्य मागास वर्ग आयोगाची संधी मिळाल्यानंतर मला मिळालं त्या माणसांच्या तत्वावरती आता हा त्रा त्रा हा महाराष्ट्र महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा आहे या महाराष्ट्राची ओळख देशामध्ये कुणाची मक्तेदारी नाही का कारण छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये माझा जिवा महाले शिवा काशी छत्रपती शिवराय गयाचे नाही बेहरजी नायकाम तानाजी मालुसरे अरे आम्ही छत्रपती शिवरायांचं राज्य निर्माण करायला आमच्या जीवाची जी कुर्बानी मदारी मेहत आम्ही जीवाची जी कुर्बानी करत होतो आणि साहेब ही मंडळी आऊ शिवाजी महाराजांना आप्त सुखेच्या विरोधात लढाव्या लढाव्या लागल्या आम्ही ला ला ला। अठरा पगड जातीच्या माणसाने हा महाराष्ट्र निर्माण केला छत्रपती शिवरायांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलो हा महाराष्ट्र अकरा प्रगल जातींचा आहे विष्णू भाऊ साहेब होत मॅडम भागवान साहेब अरे तुझे विकडे मागायचे नाही तुम्ही आम्ही फक्त महापौर नगरसेवक आहात जबाबदारीने बोलतोय या महाराष्ट्रामध्ये सगळे पक्ष बुज ओबीसीच्या आरक्षणाला धक्का मिळाला होता आरक्षण देऊन जाबीसीच्या आरक्षणाला धक्का कस म्हणतोय आम्ही चोपन्न लाख कुणबियांचा का दाखल काढले होतो आमचे मुख्यमंत्री म्हणत आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देत नाही पुन्हा म्हणतोय सगळे सोयरे ससाने सोयरे म्हणजे काय सगळा म्हणजे दुधाचारी रक्ताच्या नाट्य नाही आणि सोयरा म्हणजे लग्नानंतर फक्त ओबीसीचं आरक्षण जात नाही आमचं एस सी एस टीचं सुद्धा आरक्षण जात आहे खूप काही बोलता येण्यासारखं आहे माग भुजबळ साहेब बोलणार आहे पण या महाराष्ट्रामध्ये कधी काही म्हटलं गेलं होतं साक्षीनं सांगतो संयुक्त महाराष्ट्राचा कलाश आला गोत्रि मारखलकर नावाच्या पत्रकारानं साहित्यिकानं स्वर्गीय नेते यशवंतराव चव्हाण यांना प्रश्न विचारला हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार का मराठ्यांचा होणार यशवंतराव चव्हाण म्हणाले हा महाराष्ट्र मराठी माणूसांचा होणार अठरा प्रगळ जातीचा होणार छत्रपती शिवरायांच्या रयतेचा होणार आईला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्याऐंशी पैकी झालं देशाच्या संसदेमध्ये बाबा ओ, एक माणूस नाही तुमची बाजू मानणारा अरे पंकज निवडून आले असत बोलले तर थोडं फार अरे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे लेख होती ती जबाबदारीने बोलता उगाच काही बोलत नाही या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची बात झाली पाहिजे आणि आमच्या हक्क अधिकाराच्या आड येणाऱ्या माणसांना तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी उद्धव साहेब आम्ही तरुणांनी ठरवलं आहे कोण शिव्या देत असेल तर आम्ही त्याच पद्धतीने उत्तर देणार खूप काही बोलता येण्यासारखं आहे खूप काही बोलू परत बोलू अनेक वेळा माझं मनोबत इथं थांबवतो जय हिंद जय भीम जय ज्योती जय मल्ला जय क्रांती धन्यवाद माननीय प्राध्यापक लक्ष्मण आकेश साहेब राज्य समिती सदस्यांनी एक अभ्यासपूर्ण मनोगत व्यक्त केलं त्यानिमित्त पाच उपोषणकर्त्यांचा